अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, आता बघा navnath bhaktisar ग्रंथ आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की किती मोठी प्रचंड अशी ताकद आहे, किती प्रभावी ग्रंथ आहे नवनाथ ग्रंथ, किती प्रभावी आहे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. जर तुम्ही कधी केलं नसेल ना तर तुम्हाला मी सांगेल बघा आता श्रावण महिनासुद्धा चालू आहे, तर श्रावण महिना संपायला फक्त बघा आता फक्त दोन सोमवार आहेत. तर या श्रावण महिन्यामध्ये ना शिवतत्व खूप जागृत असतं बघा, त्यामुळे तुम्हाला मी सांगेल या श्रावण महिन्यामध्ये पवित्र अशा महिन्यामध्ये तुम्ही एकतरी घरच्या घरी तुम्हाला बघा आपलं नवनाथ ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तर नवनाथ पारायण कसं करावं, त्याचे नियम कोणते आहेत, तर नवनाथ पारायण कसं वाचावं, आपल्या नवनाथ पारायणाचे आपले नियम काय आहेत, पूजा मांडणी कशी करायची आहे, आपल्याला रोज किती अध्याय वाचायचे असतात नवनाथ पारायणाचे, आणि महिलांनी नवनाथ पारायण करावं का नाही करावं, आणि तसंच नवनाथ पारायणाचं उद्यापन कसं करावं, तर ही संपूर्ण अशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यांनी आवर्जून हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघा, म्हणजे कसं तुम्हाला सुद्धा समजून जाईल काही प्रश्न तुमचे असतील तर. आणि तुम्ही जर कोणी नवीन असाल, आता फर्स्ट टाईम माझे कोणी व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून माझे दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा आता आपल्या जीवनामध्ये एकदा तरी आपल्या नवनाथ महाराजांचं तुम्ही navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण करावं, अवश्य करावं असं मी तुम्हाला सांगेल. आणि जर बघा आपल्या जर मनात आलं आता नवनाथ पारायण आपल्याला करायचं आहे तर आपण अवश्य करावं, कारण बघा असं समजायचं की नवनाथ महाराजांची इच्छा आहे म्हणून आपण पारायण करणार आहोत. तर अशा वेळेस आहे ना पारायण काळामध्ये बघा कोणतीही मनामध्ये भीती शंका अजिबात ठेवू नका. तर navnath bhaktisar या ग्रंथाचं ज्यावेळेस पारायण होतं, ज्या घरामध्ये पारायण होतं त्या घरामध्ये नवनाथ महाराजांचं वास्तव्य असतं. तुमच्या घरामध्ये जर दुःख संकट असेल, दुःख असेल, दरिद्री असेल, तसंच अनारोग्य, भूतबाधा, करणीबाधा, पिशाच्च बाधा, याचप्रमाणे संबंध बाधा, शत्रुपीडा अशा घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यामुळं आपल्याला navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण करायचं असतं एकदा तरी आयुष्यामध्ये. तुम्हाला सांगते जीवनामध्ये तुम्ही जसं आपण गुरुचरित्र पारायणाची बघा आपल्याला जशी भीती होती नाही का की असे बऱ्याच जणांचे प्रश्न होते की महिलांनी वाचायचं का नाही, म्हणजे त्याचं गुरुचरित्र पारायण करायचं का नाही, असे बरेच प्रश्न होते. पण बघा आपला जो मूळ ग्रंथ असतो तर तो आपल्याला माहिती आहे आपण महिला नाही वाचू शकत गुरुचरित्र हा ग्रंथ, तर तो फक्त पुरुषांनी वाचायचा असतो. पण जो आपला दिंडोरी प्रणीतचा जो ग्रंथ आहे गुरुचरित्र, तर तो आपण महिला आपण वाचू शकतो. तसंच तुम्हाला सांगते आता जी बघा जशी भीती होती गुरुचरित्राची तशी navnath bhaktisar या ग्रंथाची सुद्धा आपल्या बऱ्याच महिलांना प्रश्न आहेत. ज्या व्यक्तीची इच्छा असते नवनाथ पारायण करण्याची तर तिथं नक्की मार्ग सापडतो. तर सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया बघा, सर्वात प्रथम आणि महत्त्वाचा असा प्रश्न म्हणजे महिलांनी navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण करायचं असतं का? तर हो, तुम्हाला मी सांगाल अवश्य करावं.
तर नाथपंथामध्ये स्त्री किंवा पुरुष असा कधीही भेदभाव मानला जात नाही. तर आपल्याला फक्त स्वच्छता आणि सुचिरभूतता हे फक्त महत्त्वाचे नियम आपल्याला असे पाळायचे असतात. आता समजा बघा, आता महिला जर करत असतील, आता महिलांनी जर नवनाथ पारायण केलं तर आता बघा महिलांचं नाव मासिक धर्म आला, समजा मासिक पाळी आली आपली, तर काय करायचं महिलांनी, तर त्यावेळेस बघा आपण नवनाथ पारायण जर तुम्ही पारायण चालू केलं आणि तुम्हाला जर प्रॉब्लेम आला मध्येच, तर तुम्ही जसं आपण गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस कसं करतो, आपण दुसऱ्याच्या आता समजा आपले मिस्टर असतील किंवा कोणी असेल ना का, आपण त्यांच्याकडनं वाचून घेतो, तो ग्रंथ पूर्ण करतो, म्हणजे असं अर्धवट सोडत नाही. आता जसं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला बघा काही नाही, म्हणजे जरी तुम्ही त्या ग्रंथाचं पारायण केलं तरी तुम्ही बघा नंतर ते पाच दिवस स्किप करून परत तुम्ही वाचू शकता पुढे कंटिन्यू. तसं बघा याचं नाही आहे, म्हणजे त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट म्हणजे वाचायचंच नाही, त्यावेळेस खंड पडून द्यायचं नाही. तुम्ही त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही नवनाथ पारायण ज्यावेळेस वाचणार आहे त्यावेळेस महिलांनी काय करायचं, मासिक धर्म आल्याच्या नंतर दुसऱ्याकडनं वाचून घ्यायचं तुम्ही ग्रंथ आणि तो पूर्ण करायचा आहे. शक्यतो मी तुम्हाला सांगेल की बघा तुम्ही आहे ना काय करायचं महिलांनी, बघा आता असे पण महिला असतात की काही विचार नाही करत, काही नाही, डायरेक्ट करायचं म्हणून करतात. तर बघा तुम्हाला मी सांगेल आपलं सगळं म्हणजे कॅलेंडर तुम्ही बघायचं, आपली किती तारीख आहे काय म्हणजे नाही का, त्याप्रमाणे तुम्ही बघायचं आणि मग तुम्ही बसायचं. कारण कसं आपण असा गुरुचरित्र हा असा ग्रंथ असतो पवित्र, तसंच हा आपला navnath bhaktisar हा ग्रंथ आहे तर तो सुद्धा खूप असा प्रभावी ग्रंथ आहे. म्हणून तुम्हाला मी सांगणार आहे बघा महिलांनो, कधी आपला मासिक धर्म बघूनच तुम्ही पारायणाला सेवा करायची आहे, म्हणजे पारायणाला तुम्ही बसायचं आहे. आणि बघा हे नवनाथ पारायण कोण करू शकतं, तर बघा स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. असं नाही की आता यांनी करायचं का त्यांनी नाही करायचं का, तसं नाही. बघा जसं आपण गुरुचरित्राचा आपण जसे नियम पाळतो, जसं वाचतो, सेम तशीच सगळी काही नियम याला आहे. यालासुद्धा तुम्हाला मी सांगते कांदा लसूण वर्ज्य करायचा असतो. आपली गुरुचरित्राची भीती होती तशी आपली गेली, तसंच आता navnath bhaktisar या ग्रंथाची जी आपली भीती आहे तर ती सुद्धा आपल्याला घालवायची आहे. तर आपण वाचू शकतो, बऱ्याच महिला वाचतात, तर तुम्ही सुद्धा आवर्जून वाचा. तुम्हाला मी सांगेल आता श्रावण महिना तुम्हाला मी आधीच सांगितलं की फक्त दोन सोमवारच आहेत, तर तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता. आणि कसे अध्याय वाचायचे, काय करायचे, तर तुम्हाला मी सगळं ते पुढं सांगते. फक्त तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे कसं तुमचे जर काही प्रश्न असतील तुम्हाला त्याची उत्तरं सगळी भेटून जातील याच व्हिडिओमध्ये. तर आता तुम्हाला मी नियम सांगते, नियम काय आहेत navnath bhaktisar या ग्रंथाचे नियम काय आहेत. तर बघा जसं आपण गुरुचरित्र पारायण करतो, आता माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत, माझे सगळे स्वामी भक्त जे नव्याने नवे जो नवीन परिवार आहे माझा सगळा, त्यांना सगळ्यांना माहीत आहे की गुरुचरित्र पारायणाचे माझे सगळे व्हिडिओ आहेत, तर तुम्ही चेक करा वाटल्यास. तसेच नियम सगळे या ग्रंथाला सुद्धा आहेत, म्हणजे सेम तसंच आहे, म्हणजे असं काही वेगळं नाही आहे, सेम तसंच आहे. बघा ब्रह्मचार्य आपल्याला पाळायचे आहे, कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचा आहे आणि मांसाहार आपल्याला करायचा नाही आहे, म्हणजे मांसाहार हा शिजवायचाच नाही आहे घरामध्ये जर कोणी खात असेल. आता जे पारायण करणार आहे आता श्रावण महिन्यामध्ये तसं आपण खात नसतो, पण बघा कधी कधी काय होतं, आता समजा असे पण म्हणजे असतात बाबा नवरे की बाबा नवऱ्याला पाहिजे म्हणजे पाहिजेच, माझ्या मुलाला पाहिजे म्हणजे पाहिजे, असं पण असतात, म्हणजे अशी पण घरं असतात. तुम्हाला मी सांगेल तर काय करायचं, मांसाहार शिजवायचा नाही पारायण काळामध्ये. कोणत्याही ज्यावेळेस आपण पारायण करतो म्हणजे शिजवायचा नसतो आपल्या घरामध्ये, म्हणजे आणायचंच नसतं.
आणि उपवास करायची बघा अजिबात गरज नाही आहे आपल्याला. बघा दुसऱ्यांच्या घरातलं दुसऱ्यांच्या घरी जाऊन आपल्याला पाणीसुद्धा प्यायचं नाही आहे. आपल्याला पारण वर्ज्य करायचं आहे. पारणाच्या काळात आपण खाण्याचे सोपे नियम आहेत सगळे. फक्त आपल्याला काय करायचं, कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे. बाकी तुम्ही चपाती भाजी खाऊ शकता, सगळं काही खाऊ शकता. याला असं म्हणजे नियम नाही, म्हणजे फक्त कांदा लसूण वर्ज्य आहे, बाकी तुम्ही सगळं खाऊ शकता. तर ब्रह्मचर्य आपल्याला पाळायची आहे. तर ब्रह्मचर्य पाळायची म्हणजे काय, तर बघा आपल्याला ज जोपर्यंत आपलं सात दिवसाचं पारायण असो, नऊ दिवसाचं असो, तुमचं किती दिवसाचं जरी पारायण असलं तर तुम्ही काय करायचं, ब्रह्मचर्य पाळायची. ब्रह्मचर्य पाळायची म्हणजे जसं आपण गुरुचरित्राच्या वेळेस आपण करतो, गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस आपण नियम पाळतो ब्रह्मचर्य म्हणजे जसं आपण चटीवर झोपायचं असतं, घोंगडीवर झोपायचं असतं, अशा पद्धतीने तुम्हाला झोपायचं आहे. चटीवर जरी तुम्ही बेडशीट टाकले किंवा ब्लँकेट वगैरे काय टाकलं तरी चालणार आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही झोपू शकता. फक्त तुम्हाला बेडवर झोपायचं नाही आहे. आणि बघा आपण ज्यावेळेस कोणतंही पारायण जर केलं, आपण संकल्पयुक्त करत असतो, तसंच तुम्हाला संकल्पयुक्त सुद्धा करायचं आहे पारायण हे सुद्धा. आणि आपण ज्यावेळेस नवनाथ पारायण करतो त्यावेळेस आपल्याला ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या आपल्याला शाबरी मंत्राचं आपल्याला नामस्मरण करायचं जास्तीत जास्त. तुम्हाला जर दररोज जमलं तर तुम्ही दररोज करू शकता, आणि जरी नाही जमलं दररोज तर तुम्ही फक्त पारायण काळामध्ये जरी केलं तरी चालणार आहे. तर नवनाथ पारायणाच्या वेळेस आपल्याला अवश्य करायचं आहे शाबरी मंत्राचं आपल्याला नामस्मरण. तर हा मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेला आहे, तसं मी तुम्हाला स्क्रीनवर देत आहे, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट जरी काढून ठेवला तरी चालणार आहे. एकदम सोपं आहे. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. हा शाबरी मंत्र पठण केल्याने काय होतं, तर आपलं प्रत्येक कार्य सिद्धीला नेणारा हा महामंत्र आहे. त्यामुळे आपल्याला पठण करायचं असतो जास्तीत जास्त. हा ग्रंथ आहे आपला navnath bhaktisar हा ग्रंथ, हा आहे ग्रंथ navnath bhaktisar. हा माझा दिंडोरी प्रणीतचा आहे, तर तुम्हाला सुद्धा असा भेटून जाईल. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला आणायचं आहे आणि असेल तर तुम्हाला पारायण करायचं आहे. आणि बघा आपल्या आपलं जे स्वामींचं केंद्र असतं दे दिंडोरी प्रणीत, तर तिथं तुम्हाला मिळून जाईल किंवा धार्मिक दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला असा ग्रंथ भेटून जाईल. जरी असं जरी नसेल तरी तुम्हाला दुसरा दुसऱ्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. पण कारण याचे खूप असे बरेच असे अनुभव आलेले आहेत आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना आणि येतच असतात कायम. मग तुम्हाला मी सांगणार आहे, जो कोणी हा या ग्रंथाचं पारायण करतो त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलून जातं. त्यामुळे तुम्हाला मी सांगणार आहे, तुम्ही आवर्जून तुमच्या आयुष्यात जर खरंच काही संकट दुःख असतील, काही करणी बाधा भूत बाधा, तुम्हाला मी आधी सांगितलं तसला काही प्रकार असेल तुमच्या आयुष्यात खरंच, तर तुम्हाला मी सांगाल हा ग्रंथ जो तुम्ही पठण केला नवनाथ भक्त, तर आपला हा जो ग्रंथ आहे ना नवनाथ भक्तीसार हा जो ग्रंथ आहे ना, तर याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. बघा तो सात दिवसाचं पारायणसुद्धा आहे बघा इथं दिलेलं आहे. सात दिवसाचं पारायण, नऊ दिवसाचं पारायण म्हणजे असं दिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तर तुम्हाला मी सांगते तुम्हाला कसं करायचं आहे. तर आता पारायण कसं करावं, तर बघा पारायण आता जे हे navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण जे आहे तर याची सुद्धा चार पद्धत आहे. म्हणजे चार पद्धतीने तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला मी आता सांगते कसं ते. ते आता जी पहिली पद्धत जी आहे तर ती म्हणजे चक्री पद्धत आहे. तर रोज एक अध्याय याप्रमाणे तुम्हाला चाळीस दिवसात रोज एक अध्याय असे चाळीस पूर्ण करायचे असतात. म्हणजे आज समजा एक अध्याय तुम्ही वाचला तर तुम्हाला उद्या दुसरा अध्याय वाचायचे, तुम्हाला तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसरा अध्याय वाचायचे, म्हणजे तुम्हाला चाळीस दिवस चाळीस अध्याय असे वाचायचे आहेत. आता पहिली पद्धत झाली. पहिली पद्धत जी होती ती चक्री पद्धत होती. आता दुसरी तुम्हाला सांगते, दुसरी पद्धत आहे ती म्हणजे सात दिवसीय पारायण. म्हणजे सात दिवसाचं तुम्ही पारायण करायचं आहे. तर कसं करायचं असतं तुम्हाला बघा, पहिल्या दिवशी जर तुम्ही अध्याय जर वाचायला सुरुवात केली पहिल्या दिवशी, तर तुम्हाला पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला सात ते बारा अध्याय वाचायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला तेरा ते अठरा अध्याय वाचायचे आहेत. चौथ्या दिवशी तुम्हाला एकोणीस ते चोवीस अध्याय वाचायचे आहेत. पाचव्या दिवशी तुम्हाला पंचवीस ते तीस अध्याय वाचायचे आहेत आणि तुम्हाला सहाव्या दिवशी एक एकतीस ते सॉरी एकतीस ते छत्तीस अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी तुम्हाला सदतीस ते चाळीस अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे याप्रमाणे तुम्हाला अध्याय वाचायचे आहेत. तर आता या दोन पद्धती झाल्या. आता तिसरी पद्धत जी आहे तर बघा, आता श्रावण महिना सुरू आहे, तर श्रावण महिन्यामध्ये म्हणजे नऊ नऊ दिवसाचं पारायण केलं जातं श्रावण महिन्यामध्ये. कोणी चाळीस दिवसांचं करतं, चाळीस दिवस दररोज एक एक अध्याय वाचतात नाही का, आज एक झाला उद्या दुसरा आणि परत तिसऱ्या दिवशी तिसरा, म्हणजे असं या पद्धतीने तुम्हाला जी पहिली सांगितली चक्री पद्धत तर त्याप्रमाणे करतात. आणि आता या दोन पद्धत झाल्या. आता तुम्हाला तिसरी पद्धत सांगते. तर तिसरी पद्धत जी आहे तर नऊ दिवसाचं पारायण. तर नऊ दिवसाचं पारायण कसं करायचं आपल्याला, तर बघा तुम्हाला मी आता सांगते. नवव्या दिवशी नऊ दिवसाचं पारायण कसं करायचं, तर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते सहा अध्याय वाचायचे असतात आणि दुसऱ्या दिवशी सात ते अकरा, तिसऱ्या दिवशी बारा ते सोळा आणि चौथ्या दिवशी आपल्याला सतरा ते एकवीस अध्याय वाचायचे असतात. पाचव्या दिवशी बावीस ते सव्वीस अध्याय वाचायचे असतात. सहाव्या दिवशी आपल्याला सत्तावीस ते एकतीस अध्याय वाचायचे असतात आणि सातव्या दिवशी बत्तीस ते पस्तीस, आठव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय आणि नवव्या दिवशी एकोणचाळीस ते चाळीस अध्याय. म्हणजे अशाप्रमाणे आपल्याला वाचन करायचं असतं नऊ दिवसाचं पारायण. तर हे पारायण आहे ना, नऊ दिवसाचं पारायण जे असतं ते श्रावण महिन्यामध्ये केलं जातं. तर तुम्हाला शेवटच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी तुम्हाला समाप्ती करायची आहे. शेवटच्या दिवशी तुम्हाला नवव्या दिवशी समाप्ती करायची आहे आणि उद्यापन करायचं आहे तुम्ही. आणि तसंच आहे ना बघा, या व्यतिरिक्त आहे ना बघा, श्रावण महिन्यामध्ये जर नवनाथ या ग्रंथामधला तुम्ही जर कोणताही बघा एक अध्याय किंवा पाचवा अध्याय असेल किंवा दहावा असेल किंवा बघा चाळीसावा जरी अध्याय असेल तर त्याला कल्पतरू असं म्हटलं जातं. तर तुम्ही कोणतेही अध्याय आहे ना बघा चाळीस दिवस आहे ना असे याप्रमाणे तुम्ही वाचू शकता. तर तुम्हाला बघा संकल्प करूनच तुम्ही करू शकता किंवा जरी संकल्प जरी नाही केला तरी चालणार आहे. पण तुम्हाला सांगेल, ज्यावेळेस तुम्ही सात दिवसाचं आणि नऊ दिवसाचं पारायण करता त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प करूनच पारायण करायचं आहे. आता बघा काही लोक तीन दिवसाचं सुद्धा पारायण करतात. तर तीन दिवसाचं तुम्हाला सांगते कसं करायचं असतं. एक पहिल्या दिवशी आपल्याला एक ते तेरा अध्याय वाचायचे असतात आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला चौदा ते एकवीस अध्याय वाचायचे असतात आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला सत्तावीस ते चाळीस अध्याय आपल्याला वाचायचे असतात. म्हणजे आणि शेवटच्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी तुम्हाला समाप्ती करायची आहे, उद्यापन करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे सुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला सात दिवसाचं, नऊ दिवसाचं, तीन दिवसाचं जरी नाही जमलं, जरी तुम्ही चाळीस दिवसात चाळीस अध्याय जे आहेत दररोज एक एक अध्याय वाचले तरी चालणार आहे. पण मी तुम्हाला सांगेल आता बघा श्रावण महिना आता थोडासाच राहिलेला आहे, म्हणजे दोनच सोमवार बाकी आहेत फक्त.
तर तुम्ही जेव्हा माझा व्हिडिओ बघाल तेव्हापासून तुम्ही सुरुवात करा. मी तुम्हाला सांगेल, जर तुम्ही चालू केलं नसेल तर, आणि ज्यांनी आता बरेच आता बरेच यांनी केलेला आहे, आता बरेच भक्तांनी चालू केलेला आहे navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण करायला, पण जर तुम्ही कधी केलं नसेल, म्हणजे तुम्ही केलंच नसेल, तुम्हाला आता पहिल्यांदा करायचं आहे, तर तुम्हाला मी सांगेल तुम्ही या श्रावण महिन्यापासूनच सुरुवात करा. बघा, असं नाही की श्रावण महिन्यामध्येच, कोणत्याही महिन्यामध्ये तुम्ही करू शकता, पण तुम्हाला मी सांगेल तुम्ही आवर्जून याच महिन्यापासून चालू करा वाचायला. कारण असं म्हणतात बघा, हा जो ग्रंथ आहे आता नवनाथ हा भक्तिसार हा ग्रंथ आहे, तर या भ या ग्रंथाने आपली कोणतीही इच्छा जरी असली तरी ती पूर्ण होते म्हणजे होते. साक्षात आपले नवनाथ महाराज आपल्या घरामध्ये वास्तव्य असतं त्यांचं सात दिवस, ज्यावेळेस पारायण काळामध्ये आपण करतो, सात दिवसाचं, नऊ दिवसाचं, तीन दिवसाचं, चाळीस दिवसाचं जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला मी सांगते, जरी तुम्ही दररोज एक एक अध्याय जरी वाचला तरी नवनाथ महाराजांचा तुमच्या घरामध्ये वास्तव्य असणार आहे. स्वतः नवनाथ महाराज तुमच्या घरामध्ये येणार आहेत, असा हा दिव्य असा अनुभव देणारा असा हा प्रभावी ग्रंथ आहे navnath bhaktisar हा ग्रंथ. तुम्हाला मी सांगेल, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्हाला आवर्जून हा ग्रंथ आणायचा आहे आणि तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. आपलं जसं गुरुचरित्र आपण जसं पारायण करतो तसंच आपल्याला करायचं आहे, बाकी काहीच नाही. आणि बघा आता तुम्हाला मी सगळ्यात महत्त्वाचं सांगते. बघा आता तुम्ही बोलाल की ताई आता आमचं झालं पारायण, आता आमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, तर बघा आमची इच्छा पूर्ण होणार. बघा तुम्हाला मी सांगाल ताईंनो दादांनो, आपली कोणतीही एका पारायणामध्ये इच्छा पूर्ण होत नसते. आता गुरुचरित्र ग्रंथ असो, आपला navnath bhaktisar हा ग्रंथ असो, स्वामी चरित्रामृत हा ग्रंथ असो, कोणतेही ग्रंथ असो, तर आपलं एका पारायणामध्ये आपलं आपली इच्छा पूर्ण होत नसते. तुम्हाला ते वारंवार तुमचं ते चालू ठेवायला लागतं. म्हणजे असं नाही आता तुम्ही आज जर समजा आता ऑगस्ट महिन्यात चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही पारायण केलं, परत तुम्ही सहा महिन्यामध्ये करा, चार महिन्यामध्ये करा, म्हणजे असं तुमचं चालू ठेवायचं कंटिन्यू. म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुमचं मनाचं आधी शुद्धीकरण होणं गरजेचं असतं. तर तुमचं मनाचं शुद्धीकरण होतं हळूहळू. तुमचे जर काही दोष असतील काही घरामध्ये, तुमच्या काही वास्तूमध्ये दोष असतील, तुमच्यामध्ये काही दोष असतील, तर ते दूर होण्यास मदत होत असते. आणि ते एकाच आपल्या पारायणामध्ये होत नाहीत. आपल्याला अशा बरेच अशा पारायण आपल्याला करायला लागतात. आपण अशा पण असतात की आता त्यांचे एकच पारायण झाले, गुरुचरित्र नवनाथांचं एक पारायण झालेलं आहे किंवा दोन झालेलं आहे, त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. कारण त्यावेळेस बघा तुम्हाला मी सांगते कसं असतं, ज्याचा त्याचा कर्माचा विषय असतो. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपलं मन शुद्ध लागतं, मन शुद्ध होतं आपलं, नंतर आपलं पूर्ण शुद्धीकरण होतं, आपण पूर्ण शुद्ध होतो पूर्णपणे, तेव्हा आपली नंतर आपली इच्छा पूर्ण होते. तर आता आपण बघूया आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे. तर पूजा मांडणी कशी करायची एकदम साधी सोपी आहे. बघा जसं आपण गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस आपण कळश मांडतो वगैरे नाही का, तसं तुम्हाला करायचे. बघा तुम्हाला काय करायचं आहे, पूजा मांडणीसाठी नवनाथ महाराजांचा फोटो असणं तुमच्याकडे अतिशय महत्त्वाचं आहे. नवनाथ महाराजांचा फोटो नसेल तर तुम्ही आपल्या दत्त महाराजांचा फोटो ठेवू शकता, त्यांची मूर्ती ठेवू शकता. आणि जर तो सुद्धा नसेल, मूर्तीसुद्धा नसेल, तर तुम्ही काय करायचे, तुम्ही आपल्या स्वामी महाराजांचा फोटो ठेवू शकता. तर तुम्हाला चौरंगावर लाल वस्त्र टाकायचं आहे. पहिलं तुम्हाला पहिली तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे, तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांचा आपल्या किंवा नवनाथ महाराजांचा किंवा स्वामी महाराजांचा फोटो तुम्ही ठेवायचा आहे.
आपण जसं कलश स्थापित करतो, गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस आपण कलश स्थापित करतो तसं तुम्हाला करायचं आहे. पारायणाच्या काळात तुम्हाला काय करायचं तर आपला हा जो ग्रंथ असतो navnath bhaktisar हा आपला जो ग्रंथ आहे तर हा तुम्हाला झाकून ठेवायचा असतो, हा कधी उघडा ठेवायचा नसतो. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही तुमचं पारायण वाचून होणार, आता तुमचं पहिल्या दिवशी जेवढे अध्याय वाचून होतील तर तुम्ही काय करायचं, तुमचे जेवढे अध्याय वाचून झाले का त्याच्यावर एक तुम्हाला फुल ठेवायचा आहे आणि परत तुम्हाला झाकून ठेवायचा आहे, तो ग्रंथ उघडा ठेवायचा नसतो. जसं आपण गुरुचरित्र याला हे करतो, गुरुचरित्र पारायणाच्या वेळेस आपण ग्रंथ झाकून ठेवतो तर तसा तुम्हाला navnath bhaktisar हा ग्रंथसुद्धा तुम्हाला झाकून ठेवायचा आहे, उघडा ठेवायचा नाही ग्रंथ. आणि बघा चौरंग आपल्याला हलवायचा नाही, ग्रंथ हा आपल्याला हलवायचा नाही, सात दिवस आपल्याला आपल्या एकाच जागेवर तो असला पाहिजे. आणि बघा सर्वात महत्त्वाचं, जी व्यक्ती पारायण करणार आहे तर तिथं तुम्हाला काय करायचं आहे, तिथं दुसऱ्या व्यक्तीने म्हणजे वावरायचं नाही, म्हणजे जायचं नाही असं मी तुम्हाला सांगेल. म्हणजे गेलं तर ठीक आहे पण तेवढ्यापुरती, जास्त म्हणजे तिथं फिरकायचं नाही. म्हणजे कसं जी व्यक्ती पारायण करणार आहे तर तिनेच तिथं जावं असं मी तुम्हाला सांगेल. आता नैवेद्य काय दाखवायचं, पूजा मांडणी आपण करणार आहोत, पारायण करणार आहोत, तर आपल्या आपल्या ग्रंथाला नैवेद्य काय दाखवायचं आहे, आपल्या नवनाथ महाराजांना नैवेद्य काय दाखवायचं, तर तुम्ही जे शिजवणार आहे म्हणजे जे तुम्ही स्वतः खाणार आहे तर तेच तुम्हाला दाखवायचं आहे. फक्त कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य करायचं आहे, तुम्हाला मी आधीच सांगितलं. तर तुम्ही जसं तुम्ही म्हणजे तुम्हाला जे दोन टाईम तुम्ही जेवायला करणार आहेत तर तेच तुम्हाला दाखवायचं आहे, तुम्हाला उपवास करायची गरज नाही आहे. म्हणजे तुम्ही जे स्वतः जेवणार आहे तेच तुम्हाला दोन टाईम आपल्या म्हणजे नवनाथ महाराजांना आपल्या ग्रंथाला तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आपण ज्यावेळेस उद्यापन करतो शेवटच्या दिवशी, आता ते नवनाथ आहेत तर आपल्याला नऊ पोरं जेवू घालायची असतात. आता केंद्रामध्ये जी आता जी लोकं करतात केंद्रामध्ये, स्वामींच्या केंद्रामध्ये जी लोकं पारायण करतात नवनाथांचं, तर ती लोकं नाही काय करत, को कोणत्या मुलांना जेवू घालत नाही. पण जर तुम्ही घरी करणार असाल तर तुम्हाला नऊ मुलं जेवू घालायची आहेत. आणि बघा नऊ मुलं नऊ मुलं जरी तुम्हाला भेटली नाही, तुम्ही काय करायचं, नऊ नैवेद्य बाजूला काढायचे आणि गाईला जरी तुम्ही खायला घातले नऊ नैवेद्य तरी चालणार आहे, फक्त तुम्हाला ते करावंच लागेल. आणि तुम्हाला बघा ज्यावेळेस तुम्ही पोथी वाचायला बसणार आहे त्यावेळेस तुम्हाला पूर्व किंवा उत्तर दिशेलाच बसायचं आहे. तुम्ही पूर्वेकडेच तोंड करून बसायचं आहे, जरी उत्तरेकडे जरी बसले तोंड करून तरी चालणार आहे. ज्यावेळेस बघा शेवटचा दिवस असतो, आता उद्यापन आपल्याला करायचं असतं, तुम्हाला मी सांगितलं की नऊ मुलं तुम्हाला म्हणजे मुलं मुली नाही, फक्त नऊ मुलं तुम्हाला जेवू घालायची असतात. तर तुम्हाला मी आता सांगते तुम्हाला काय करायचं बघा, नैवेद्याला तुम्हाला काय लागणार आहे बघा, तांदूळ आणि मुगाची डाळ याची तुम्हाला खिचडी करायची आहे, घेवड्याची भाजी करायची आहे. आणि तसंच बघा हरभऱ्याच्या घुगऱ्या, उडदाचे वडे, दही, आंबील म्हणजे ताक व जोंधळ्याची खीर हे पदार्थ तुम्हाला करायचे आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही आवर्जून करा. जर तुम्ही कधी केलं नसेल पारायण तर तुम्हाला मी सांगेल. सांगते जास्त आपल्या महिलांमध्ये ताकद असते, एक शक्ती असते वेगळीच. कारण आपण म्हणजे महिलांनी ज्यावेळेस नवनाथ पारायण करतात, म्हणजे असं म्हटलं जातं ज्यावेळेस महिला आपण ज्यावेळेस पारायण करतो, नवनाथ पारायण करतो, त्यावेळेस बाईमध्ये एक वेगळी शक्ती असते, तर ती जागृत होत असते. त्यामुळे तुम्हाला मी सांगेल तुम्ही आवर्जून करा म्हणजे करा, तर अनुभवसुद्धा लवकर येतो. आपण जर महिलांनी जर हे पारायण केलं तर अनुभवसुद्धा लवकर येतो. तुम्हाला मी आता सांगितलं होतं मागच्या वेळेस की आपल्याला आपल्या स्वामींच्या दत्त महाराजांच्या कोणत्या कोणत्या सेवा करायच्या श्रावण महिन्यामध्ये, परत दुधाभिषेक, सगळे आपले श्रावण महिन्याचे सगळे आपले व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा आपल्याला काय काय सेवा करायच्या असतात. आता अगदी दोनच आता सोमवार राहिलेले आहेत, आता अ-, अतिशय असे थोडे दिवस राहिलेले आहेत श्रावण महिना संपण्यासाठी. आता ज्यांना जमणारच नाही बघा पारायण करायला त्यांनी काय करायचं, जरी तुम्ही दररोज एक एक अध्याय जरी वाचला तरी चालणार आहे. आता असं नाही की आता श्रावण महिना संपायला थोडेच दिवस आहे मग आता कसं करायचं, काही नाही, चालेल, काही हरकत नाही. तुम्ही जरी आता या महिन्यापासून चालू केले, श्रावण महिन्यामध्ये चालू केले अध्याय, श्रावण महिन्यामध्ये जेवढे अध्याय होईल तेवढे होईल आणि बाकीचे जरी तुम्ही पुढे कंटिन्यू केले तरी चालणार आहे. तर असं पण तुम्ही करू शकता. आणि तसंच तुम्हाला बघा आरतीसुद्धा करायची, आपल्या दत्त महाराजांची आरती करायची तुम्हाला, किंवा आपल्या नवनाथ महाराजांची आरती करा, तुम्हाला म्हणजे जी येईल आरती ती तुम्ही करू शकता. आणि बघा तुम्हाला कोणतीही आपण ज्यावेळेस पूजा मांडणी करतो त्यावेळेस आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. दिवा प्रज्वलित केल्याने काय होतं, तर आपले देवता असतात ते जागृत होत असतात, त्यामुळे आपल्याला सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो आणि मग आपण पूजा मांडणी करायची असते. आता पूजा मांडणी मी दाखवली नाही या व्हिडिओमध्ये, कारण व्हिडिओ खूप ऑलरेडी मोठा झालेला आहे, खूप लॉंग झाला आहे, त्यामुळे मी दाखवलेला नाही आहे तुम्हाला ते व्हिडिओ, फक्त तुम्हाला ओरली मी सांगितलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. मी सुद्धा करणार आहे, आता माझं सुद्धा बरेच दिवस झाले, महिने झाले, गॅप झाले, आता मी सुद्धा उद्यापासून चालू करणार आहे navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण उद्यापासून मी चालू करणार आहे. म्हणजे मी पारायण करणार म्हणजे दररोज मी एक एक अध्याय वाचणार आहे, कारण बाकीच्या सुद्धा सेवा आहेत आपल्या दत्त महाराजांच्या, स्वामी महाराज, रुद्राभिषेक, सगळ्या अशा भरपूर सेवा आहेत, त्याच्यामुळं मी एक एकच अध्याय वाचणार आहे. तर तुम्ही सुद्धा आवर्जून या याचा ग्रंथाचं पारायण करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि बघा कधी कधी काय होतं, तर तुम्ही जर म्हणाल की आता आम्ही जर आम्ही navnath bhaktisar या ग्रंथाचं पारायण आम्ही केलं तर आम्हाला अनुभव आला नाही. बघा तुम्हाला मी सांगते, तुम्ही जर मनाच्या एकाग्रतेने कोणतेही बघा कोणते आपण ज्यावेळेस सेवा करतो आपण श्रद्धेने करावी. तुमच्या जर मनात खरंच श्रद्धा असेल ना तर बघा तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार, तुमची इच्छा पूर्ण होणार होणार म्हणजे होणार. फक्त बघा काय असतं, आपलं मनाचं शुद्धीकरण होणं गरजेचं असतं, आपलं पूर्ण शुद्धीकरण होणं गरजेचं असतं. तसंच आणि तसंच काय होतं, आपल्या घरातसुद्धा एक सात्विकता येते, सात्विक वातावरण राहतं, पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहते. कोणत्याही आपण ज्यावेळेस पारायण करतो त्यावेळेस आणि आपल्या घरामधले काही दोष असतील काही तर ते म्हणजे कळत नकळतपणे निघून जातात. आपण कोणतंही जरी पारायण केलं, आता नवनाथच असं नाही की आता गुरुचरित्र पारायण, नवनाथ, स्वामी सामृत, कोणतंही आपण ज्यावेळेस पारायण करतो त्यावेळेस आपल्या घरामधले काही दोष असतात, काही वाईट साईड काही असेल तर ते सगळं निघून जाण्यास मदत होत असते. त्यामुळे आपल्याला छोट्या मोठ्या सेवा अशा कंटिन्यू करतच राहायला लागतात. आणि तसंच तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, कमेंट करून मला विचारू शकता. तर तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.